भारतीय राज्यघटनेने माणसाला माणूस म्हणून जगता यावं यासाठी हक्क व मूलभूत अधिकार दिलेले आहेत. तर याच मुला मूलभूत अधिकाराचा वापर करत आज धनगर समाज एस टी कॅटेगरीतून आरक्षण मिळावं या याची मागणी करत रस्त्यावरती आहे. तर धनगर समाजाच्या या मागणीला विरोध करत आदिवासी समाजही रस्त्यावरती आहे. यात आरक्षण मागणीचा त्यांचा आधार आहे की महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमातीच्या यादीतील नंबर छत्तीसवरील ओरान धनगड ही जी जात आहे, तर ही ही धनगड जात म्हणजे धनगर असल्याचा त्यांचा दावा आहे. धनगडमध्ये र ऐवजी ड लिहिले गेल्याने आजपर्यंत धनगर समाजा अनुसूचित जमातीला मिळणाऱ्या सवलतीपासून वंचित राहिलेला आहे. मुळात महाराष्ट्रामध्ये धनगड ही जात अस्तित्वात नसल्याचा त्यांचा दावा मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळला असून धनगड व धनगर या वेगळी जाती असल्याचं त्याने स्पष्ट नमूद केलेलं आहे. व याचबरोबर अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये कोणत्या जातीचा समावेश करायचा किंवा वगळायचा हा अधिकार संसदेला असल्याचं त्यांनी स्पष्टपणे नमूद केलेले आहे. न्यायालयाने सांगितल्याप्रमाणे एखाद्या जातीचा अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये समावेश करण्याचा किंवा वगळण्याचा अधिकार संसदेला आहे, पण संसदेमध्ये विषय जाण्यासाठी एक यंत्रणा व व्यवस्था निर्माण केलेली आहे. राज्य तसा प्रस्ताव केंद्रीय आदिवासी व्यवहार मंत्रालयाकडे पाठवते व या मंत्रालयामध्ये यावरती विचारमंथन व अभ्यास पूर्ण होते. भारताच्या रजिस्टर जनरल जर्नलकडे सदर प्रस्ताव पाठवल्यानंतर येथे अनुसूचित जमातीसाठीचे राज्यघटनेने ठरवलेले वैशिष्ट्य निकष हे तपासले जातात आणि यानंतर त्यांच्या मान्यतेनेच प्र सदर प्रस्ताव हा राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाकडे पाठवला जातो व या संस्थेच्या सहमतीने संविधान अनुसूचित जमाती आदेश एकोणीसशे पन्नासमध्ये योग्य ती सुधारणा करण्यासाठी म्हणजे यामध्ये ड ड ऐवजी र किंवा डी ऐवजी आर याचे यात सुधारणा करण्यासाठी, यामध्ये बदल करण्यासाठी तसा प्रस्ताव संसदेमध्ये चर्चेसाठी पाठवला जातो. संसदेत सदर प्रस्तावाबाबत चर्चा होऊन संशोधन होऊन मंजुरी भेटते व यानंतर राष्ट्रपतींच्या सहीने या प्रस्तावा प्रस्तावाचे रूपांतर कायद्यात होते, अधिसूचना जारी केली जाते. म्हणजे ऐकायला सोपी वाटणारी पण प्रत्यक्षात अंमलबजावणी करताना किचकट आणि वेळखाऊ अशी ही प्रोसेस आहे. याबाबत माहिती असणारे, ज्ञान असणारे तज्ज्ञ मंडळी, अभ्यासक मंडळी, दोन्ही बाजूला राजकीय सामाजिक नेते हे आहेतच. हक्काची लढाई लढत असताना, अधिकाराची मागणी करत असताना आपल्याकडून इतर समाजाच्या भावना दुखावल्या जाणार नाही, त्या समाजाबाबत आपल्याकडून अपमान अपमानकारक किंवा अपशब्द वापरले जाणार नाही याची काळजी घेणं पण आपलं कर्तव्य आहे, हे विसरता कामा नये. एखाद्या जातीचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करायचा तर यासाठी राज्यघटनेने काही वैशिष्ट्य निकष ठरवलेले आहेत. तर यामध्ये प्रथम आदिमवंश, त्यानंतर विशिष्ट भूप्रदेश, त्यानंतर विशिष्ट संस्कृती आणि बोलीभाषा, तसेच मुख्य समाजापासून अलिप्तपणा आणि शेवटला मागासलेपणा. तर राज्याकडून तसा प्रस्ताव केंद्राकडे पाठवला गेला तर आदिवासींसाठीचे निश्चित केलेले जे वैशिष्ट्ये आहेत, जे निकष आहेत, या वैशिष्ट्य निकषामध्ये धनगर समाज कितपत बसेल किंवा बसेल का, ही धनगर समाजासमोर मोठी कसोटी आहे. यापुढे सर्वात महत्त्वाचे म्हणजे जाती जमातींची नावे व त्यांच्या वैशिष्ट्याबाबत राज्यघटनेच्या मसुदा समितीमध्ये झालेल्या चर्चेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे स्पष्टपणे म्हणाले होते की नामसदृश्य जाती किंवा जमातींना मूळ जाती जमातींच्या सवलती मिळणार नाहीत. त्याचप्रमाणे एका राज्यातील लाभार्थी जात किंवा जमात दुसऱ्या राज्यात लाभार्थी जात किंवा जमात असेलच असे नाही, किंबहुना ती नसणारच. तेव्हा आज मी तिला शुद्ध लेखनातील चुका काढणे म्हणजेच राज्यघटना व मसुदा समिती यांना आव्हान देण्यासारखेच आहे. तर आजच्यासाठी एवढेच. पुढील व्हिडिओमध्ये बघूयात की राज्यघटनेत अनुसूचित जमातीसाठी जे वैशिष्ट्य निकष नमूद केलेले आहेत तर त्याबाबत आपण सविस्तर चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात.